मग आता इकडे या, आपण ज्येष्ठ आहात ना, इकडे या.
या.
विचारा ना मग काय विचारायचं असेल तर.
चला सुरू.
थांबा.
पोरांचं होतं, पोरांचं होतं.
बाकी सगळे रेडी.
चला रोल.
चला झालं का?
एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते आमच्या संपर्कात आहेत असं नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. काय सांगाल?
नाना पटोलेने काही जावई शोध लावायचा प्रयत्न केलेला आहे. एकनाथ शिंदे हे नाराज नसतात तर हे आक्रमक याची आम्ही काळजी घेतोय. म्हणून मुळात काँग्रेसमध्येच एक वाक्यता नाहीये. उबाठाचा दावेदारचा प्रश्न आता संपलेला आहे हे त्यांनाही माहिती आहे. आणि एकंदरीत एक्झिट पोलचे जे काही अंदाज पाहिले तर त्याच्यामध्ये यावर त्यांची चाललेली ती खलबतं आहेत. केवळ 48 तासामध्ये यांच्याकडून हे होणं शक्य नाही हे त्यांना माहीत असल्यामुळे आता महायुतीची सत्ता येणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मुख्यमंत्री कोण होणार हे वरिष्ठ नेते ठरवतील आणि त्याचीही घोषणा मला वाटतं 25 तारखेला. वाद होण्याचं कोणताही कारण नाही. मुख्यमंत्र्याचं कालही मी सांगितलं, मुख्यमंत्र्याच्या चेहऱ्यावर ही निवडणूक लढवली गेली. या बाकी सर्वे बरोबर जर आणखीन दुसरा एक सर्वे पाहिला तर मुख्यमंत्र्यांच्या नावाला, शिंदे साहेबांच्या नावाला सर्वात जास्त पसंती देण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या पक्षाची भूमिका लेवलला कुणी जाणार नाही. मला वाटतं सामंजस्याने आणि एक आत्मविश्वासाने ह्या सर्व निर्णय घेतले जातील आणि त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असावेत हा जो आमचा आग्रह आहे त्याला कदाचित मान्यता सुद्धा मिळेल.
बरं, शिवसेनेचे अनेक उमेदवार नाराज आहेत कारण भाजपनं तुमच्या म्हणजे त्यांच्या मतदारसंघात अपक्षांना मदत केली आणि त्यामुळे हे नाराज उमेदवार इतर पक्षांच्या, काँग्रेसच्या किंवा अजून कोणाच्या संपर्कात आहेत.
पक्षाचे नेते एकनाथ शिंदे साहेब ठरवतील.
पण भाजपनं खरंच केलंय असं?
मला कुठे असं जाणवलेलं नाही आणि त्याच्यावर मी आता कोणताही विदाऊट पुराव्याचे कोणतेही आरोप करणार नाही.
प्रसंगी शरद पवारांबरोबर जाणार अशा संदर्भातल्या चर्चा सध्या सुरू आहेत सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमांमध्ये आणि त्याला तुमचं नाव जोडलं की तुम्ही असं काहीतरी.
नाही, शरद पवार बरोबर जाण्याचा प्रश्न नाही. शरद पवार कुठे जातील हाच एक मोठा प्रश्न आहे. शरद पवार हे महाविकास आघाडीबरोबर राहील आहे आणि उबाठा गटातली लोकांनाही आहे. एकंदरीत महाविकास आघाडीला याबद्दल संभ्रम निर्माण तयार झालेला आहे आणि मग या महाविकास आघाडीची फूट कशी टाळता येईल यासाठी ते सगळेजण प्रयत्नशील आहेत.
शरद पवार एकनाथ शिंदे देऊ शकतात
कुठे जाऊ शकत नाही.
शरद पवार काही करू शकतात. मागच्या वेळेला भाजपला विदाऊट टर्म कंडिशनचा त्यांनी पाठिंबा दिला होता 2014ला. म्हणून शरद पवारांच्या भूमिकेवर ते कुठं ते अहो महायुतीबरोबर ते येतील का नाही हेच याचा हा प्रश्न आहे.
ते आले तर तुम्ही आणि ते एकत्र येऊ शकता.
आमची महायुती एकदम घट्ट आहे, मजबूत आहे, फेविकॉल का जोड आहे. त्यामध्ये कुणी कुणी अपक्ष येतील, कुणी आणखीन येतील. कुणी जर बळजबरीच पाठिंबा द्यायला लागला तर त्याला काय आम्ही नाही म्हणणार नाही, पण बळजबरी पाठिंबा त्याला म्हणतात. युतीमध्ये सामील करून घेण्याचा अधिकार या वरिष्ठ तिन्ही नेत्याला आहे. ते तिन्ही नेते पाहिजेत. अजितदादाच्या काही ठिकाणी बॅनर लागतात, मग आम्ही गपचूप बसलेलो आहोत, नमस्कार करत बसलेलो आहोत, अशा तर थोडी बाग आहे. आमच्या पक्षात शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि त्यात गैर काहीच नाही.
संजय राऊत म्हणाले की संजय शिरसाट मणिपूरला जातील, मणिपूरला अडाणीने रिसॉर्ट बांधले आहे.
मला संजय राऊतला एक सांगायचं आहे, मणिपूर वगैरे हे भारतातल्या भागामध्ये घेऊन जाण्यापेक्षा मला लंडनला घेऊन जा.
0.11 झाली, नंतर 65.2 झाली आणि शेवटी पुन्हा 66.5 करण्यात आली. तर ही टक्केवारी वाढल्यामुळे संभ्रम आहे. संजय राऊतांनी त्याच्यावर टीका केली आहे की अचानक टक्केवारी वाढ होते, हा काय खेळ आहे, निवडणूक आयोगाने सांगावं. त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
टक्केवारी वाढण्याचे अनेक कारण आहेत. एक तर सर्वात महत्त्वाचं जनजागृती झालेली आहे. निवडणूक आयोगापासून तर सर्व यंत्रणा मतदान करण्याचं आव्हान हे प्रत्येकाला करत आलेले आहे. व्हावा तो वापरावा या पद्धतीने सर्व आज रस्त्यावर आलेले आहेत आणि त्यामुळं त्याचा फायदा निश्चितच महायुतीला होणार आहे. आणि हीच जी जळफळाट आहे ही उबाठा गटाच्या नेत्याला होते. परंतु आता जे सरकार गतीने चाललंय त्याच्या मागे आम्ही उभे राहू असं जनसामान्याची भावना आहे.
बच्चू कडू म्हणतायत की त्यांना महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनी संपर्क केला आहे.
अपक्ष आहे, अपक्षाला संपर्क केला जातो. अपक्षाचा जे काही निवडून येणार असतात त्याच्याशी संपर्क केला जातो आणि जाणीव पण आहे, जो देगा उसके साथ हम जाएंगे, ही त्यांची असलेली भूमिका आहे.
मुंबईतील मविआच्या बैठकीत राऊत आणि पटोलेंना तोंड बंद ठेवा अशा पद्धतीच्या सूचना करण्यात आलेल्या आहे.
राऊतचं तोंड बंद ठेवतील अशी शक्यता कमी आहे. संजय राऊतच महाविकास आघाडीचा बिघाडा करतील, ते कुठेही एक राहणार नाही. याच्यात भीष्माचार्याची भूमिका ज्या शरद पवारांनी घेतलेली आहे ते मात्र एक योग्य वेळेला योग्य तो निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे. या सगळ्या मारामारीमध्ये उबाठा गट कुठं दिसत नाहीये. काँग्रेसवाले आपली सेपरेट चूल मांडण्याच्या तयारीत आहेत.
त्यांच्या बोलण्यामुळं, संजय राऊतांच्या वर्तनामुळं सत्ता आमच्या हातात आली. यावेळेस त्यांच्यामुळे येणार आहे का तुमच्यामुळे येणार?
संजय राऊतला तर आम्ही thanks म्हणतो.
संजय राऊतने जी काही महाविकास आघाडीची वाट लावली ना, मला वाटतं घर का भेदी लंका ढाय हा जो प्रकार आहे हा संजय राऊत सारख्या लोकांनी केलेला आहे. स्वतःचा TRP जरूर त्यांचा वाढलाय, परंतु महाविकास आघाडीला त्यांनी पार खड्ड्यात टाकलंय याची सर्वांना जाणीव झालेली आहे. म्हणून आता असे लोक आहेत का, एखाद्या पक्षाचा आमदार इतराकडे जाणं किंवा गायब होणं हा छोटा प्रकार नाही आहे. लोकप्रतिनिधी आहेत ते. उठाव अशा पद्धतीने केलं जात नाही किंवा आमदार अशा पद्धतीने पळून जात नसतात. मला वाटतं स्वतःच्या आमदारावर विश्वास न ठेवता हे एअरलिफ्टिंग विफ्टिंग जे करतायत हे चुकीचं आहे, त्यांच्या स्वाभिमानाला ती ठेस आहे. म्हणून असं न करता सरळ सरळ बोलवा ना त्यांना, ते येतील, जे निवडून आले ते येतील, तुम्हाला भेटतील, मग तुम्हाला कोणत्या हॉटेलमध्ये ठेवायचा तो निर्णय घेतला पाहिजे. परंतु असे एअरलिफ्ट करण्याचे प्रकार आता जर करायला लागले तर याचा घोडेबाजारीला ऊत येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
प्रकाश आंबेडकरांनी असं वक्तव्य केलं आहे की सत्ता स्थापन करू शकणाऱ्यांना आम्ही पाठिंबा देऊ. तुम्ही कसं बघता या वक्तव्याला?
निश्चित त्यांची चांगली भूमिका आहे. सत्तेमध्ये राहून संजय राऊतने हे त्यांना दिलेला त्यांचा टोमणे किंवा त्यांचा केलेला हा अपमान आहे. मला वाटतं अशा प्रकारे एखाद्या नेत्याचा अपमान करणं हे गैर आहे आणि अशा एका बाबासाहेबांच्या नातूचा अपमान हा तमाम दलित समाजाचा अपमान आहे असं मी मानतो.
वेळेत निर्णय झाला नाही तर भाजपवाले गौतम अदानीला सुद्धा मुख्यमंत्री करतील असं म्हणतात संजय राऊत.
गौतम अदानीला करू का अंबानीला करू, आणि नाही जमलं तर तुमच्या राजपुत्राला करू, त्याची चिंता तुम्ही करू नका. कुणाला मुख्यमंत्री करायचा हा निर्णय घ्यायचा अधिकार आम्हाला आहे. एवढं त्यांनी मान्य केलंय की सत्ता आमची येणार आहे, हे काय कमी नाही. हा निव्वळ ढ विद्यार्थ्यांनी केलेला आरोप आहे. जो शाळेत गेला नाही तो आजकाल इतिहासावर बोलायला लागला, त्याच्यातला हा प्रकार आहे. म्हणून ज्यांना माहितीच नाही आहे ही प्रोसेसचा भाग, त्यांनी असं वाक्य उदाहरण देणं हा मूर्खपणाचा. यावं त्यांचं आम्ही स्वागत करतो. आम्ही सुद्धा काही अपक्षांच्या संपर्कात आहोत, आम्ही नाकारत नाहीत. कारण सत्ता चालवताना बहुमतामध्ये जर सरकार चालवलं तर निर्णय घेण्याला सोपं जातं आणि निर्णय घेताना सर्वांचं मत एकत्रितपणे यावं ही आमची भूमिका आहे. असे अनेक निर्णय आहेत ज्या निर्णयासाठी आम्ही विरोधी पक्ष नेत्यांना सुद्धा आवाहन करत असतो की तुम्ही या आणि आमच्या या चांगल्या निर्णयाला पाठिंबा द्या. आणि म्हणून हे सरकार संकुचित विचाराचं नाही आहे, हे सरकार मीपणाचं नाही आहे, हे सरकार हुकुमशाहीचं नाही, तर हे लोकांचं सरकार आहे आणि त्यामध्ये निर्णय घेताना प्रत्येकाचा सहभाग असला पाहिजे. असं आम्ही आली नाही तरी ते विरोधी पक्षनेता पदावर ते राहणार आहेत.
आणि जर विरोधी पक्षनेता जर अनाशया काँग्रेसकडे येत आहे तर त्याच्यासाठी त्यांना इतकी आटापिटा करण्याची गरज सुद्धा नाही. म्हणून नाना पटोले गेले जरी नाही तरी ते विरोधी पक्षनेते होतील अशी मला अपेक्षा आहे.
26 नोव्हेंबरच्या रात्री 12 वाजेपर्यंत किंवा त्याच्या आत सरकार जर स्थापन नाही केलं तर 26 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता.
जी वेळ दिली जाते त्यावेळेला हे शपथविधी ग्रहणचा समारंभ होतो. परंतु त्या मीनवाईल त्या पिरियडमध्ये जर याद्या जर आल्या नाही तर राष्ट्रपती राजवट ही 2-4 दिवसासाठी का होईना, हा कालखंड बाधित न होता त्याला राष्ट्रपती राजवटचं नाव देऊन 2-4 दिवसासाठी पुढे मागे हे होऊ शकतं, हा राज्यपालाचा अधिकार आहे.
राज्यामध्ये निवडणुकीत जी वादग्रस्त विधानं झाले, कटंगे ते बटंगे, धर्मयुद्ध वगैरे, त्या संदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला अहवाल मागितलेला आहे या सगळ्या वादग्रस्त विधानांचा, आणि त्याची छाननी करून त्याच्यावर कारवाई सुद्धा केली जाणार आहे.
काय त्यात काय कारवाई काय करणार? एक हे तर सेफ आहे, भारतातला नागरिक हा एक असला पाहिजे, एक असला तर तो सेफ आहे. चुकीचं काय वक्तव्य? आणि बटेंगे तो कटेंगे, हे
करणं सुरू झालेलं आहे.
रुटीन आहे. 29 तारखेनंतर त्या 26 तारखेनंतर नागपूर अधिवेशनाची घोषणा सुद्धा केली जाईल. नागपूर अधिवेशन हे 31च्या दरम्यान, 31च्या डिसेंबरच्या पूर्वी हे 15 दिवसाचं अधिवेशन हे नागपूरला भरवलं जात असतं दरवर्षीप्रमाणे. ह्याही वर्षी ते त्या पद्धतीने अधिवेशन नागपूरला होणार आहे.
समीर वानखेडेंनी
मिळालेला जामीन होता, त्यांची तब्येत ठीक नाही आहे, किडन्या फेल झालेल्या आहेत, हार्टचा प्रॉब्लेम आहे, असे कारणं दाखवून त्यांना जामीन मिळाला होता. परंतु एकंदरीत पाहता त्यांनी निवडणुकी प्रचारामध्ये भाग घेतलेला आहे, जोरजोरात भाषणं केलेली आहेत, रॅल्या केलेल्या आहेत. हे तब्येतीचं कारण आता ते असू शकत नाही, म्हणून तो जो दिलेला जामीन ज्या आधारावर दिला होता मेडिकल ग्राउंडवर, तो आता रद्द करावा आणि त्यांना पुन्हा जेलमध्ये पाठवावा. हे वानखेडेंनी केलेली भूमिका अत्यंत योग्य आहे. मला वाटतं त्याच पद्धतीने न्यायालयासुद्धा रावची माहिती चुकीची आहे. आम्ही 100-100 पाठवलेले आहेत, त्यांना ठेवायला जर जागा नसेल तर ते तुमच्याकडे पाठवतील किंवा तुम्ही जाऊन ते घ्या. मूर्खाच्या नंदनवनात वावरणारे लोक यांना त्या गोष्टीची किंमतच नाही. अपक्षाच्या बोली लावायला लागलेले आहेत आता हे. म्हणून यांचा लोकांनी यांना जागा दाखवलेली, यांच्या तोंडात खोके आणि बोके याच्याशिवाय दुसरं काहीच नाही आहे. म्हणून असे बिनबुडाचे आरोप करणं हा त्यांचा धंदा झालेला आहे आणि हे धंदेवाईक लोकच राजकारणामध्ये सर्वांना कीड लावत आहेत. आणि त्यामुळं आज उबाठाची जी स्थिती झाली ना, ही फक्त ह्या अशा स्टेटमेंटमुळे झालेली.
गोरेबाजार होईल असं वाटत नाही.
नाही नाही, कसला गोडे बाजार, आम्ही बहुमतात आहोत.
26 तारखेला आम्ही सरकार स्थापन करतोय हे म्हटलं राऊत.
करणार आहेत ते सिल्वर ओकवर जाऊन ते सरकार स्थापन करणार आहेत. तिथे एक जंगी पार्टी असणार आहे. राज्यपालाच्या भूमिकेमध्ये शरद पवार असतील आणि मुख्यमंत्र्याची पदाची शपथ हे संजय राऊत घेतील आणि उपमुख्यमंत्री जे आहेत त्या जितेंद्र आव्हाड असतील. असे ते एक मंत्रिमंडळ आहे आणि ते स्वतः जाहीर केले ते मंत्रिमंडळाची शपथ हे सिल्वर ओकला होणार आहे.
तुमच्या मतदारसंघात 50 म्हणजे सट्ट्या बाजारात सुद्धा संभ्रम आहे आणि संभाजीनगरच्या मतदारसंघात सट्टा बाजारात 50 कोटीचा सट्टा लागलेला आहे.
तुम्ही
देशात सट्टा लागत असतो, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी लागला असेल. सट्टे बाजारावर काही लोकशाही थोडी चालते.
नाही, तुमच्या जागेवर जास्त एंट्रीज आहे सट्ट्या बाजारामध्ये.
त्यांनी असू द्या, चांगली गोष्ट आहे ना.
असे तुम्ही विजयी व्हावत म्हणून काही ठिकाणी पूजा सुरू करतायत लोक, त्यावर तुमचं काय मत आहे? दुग्धाभिषेक वगैरे.
नाही असतं. प्रत्येक मतदारसंघामध्ये कार्यकर्ता हा आपल्या नेत्याशी कनेक्ट असतो. आपापल्या पद्धतीने आपापल्या भावनेतून कोणत्याही पक्षाचा असो तो, ही त्याची भावना असते आणि त्या भावनेला मला वाटतं आपण साथ दिली पाहिजे, त्याला चुकीचं समजू नये कधी.
बरं, मतदान संपलंय, तुम्ही निवडून येताल अशी तुम्हाला अपेक्षा आहे?
काल पत्रकार परिषदेत त्यांनी असा आरोप केला.
इम्तियाज जलील जे आलेले ना हैदराबादहून पार्सल, लोकांनी ते वापस पाठवण्याचा निश्चय केलेला आहे, चंग बांधलेला आहे. आताही मध्यमध्ये जो पराभव होईल त्या टायमाला इम्तियाज जलील हे शहर सोडून जाईल. मुस्लिमामध्ये भांडणं लावण्यामध्ये जी काय आघाडी यांनी घेतली होती त्या मुस्लिमांनी आता यांना नाकारलेलं आहे आणि त्याचा परिणाम MIMचं बोऱ्या बिस्तारा या ठिकाणी गुंडाळला जाईल आणि बॅक टू हैदराबाद असं त्यांचं एकंदरीत चित्र असेल.
जरांगे फॅक्टरचा किती चाललंय जरांगे फॅक्टर या विधानसभेत असं तुम्हाला वाटतं?
आंदोलनाची दखल घेतली असेल त्यांना तुम्ही मदत करा आणि त्या पद्धतीने समाजाने सुद्धा त्याच पद्धतीने मतदान केलंय. म्हणून जरांगेंनी जी काही राजकीय भूमिका घेतली होती ती अत्यंत शांत, संयमी आणि चांगली होती.
सी वोटरचा सर्वे आलेला आहे, त्यामध्ये महायुतीला 112, महाविकास आघाडीला 104 आणि अटीतटीच्या लढाईमध्ये 61 जागा अशा दाखवलेल्या आहेत.
आता हे सगळे सर्वे आहेत. आज.